आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
हॉटेलमध्ये जेवण करून बिल देताना एकाने पत्नीच्या अंगावर कागदाची चिठ्ठी फेकल्यानं वाद झाला. त्यावरून हॉटेलच्या मालकाने साई अमृत लॉज येथे बोलावून घेतले. तेथे बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यात आली. त्यात त्यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक केली आहे. संकेत गावडे असं मृत्यू पावलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी दीपक जाधव, दीपक सोनवणे, तेजस गाढवे, अक्षय पाटील अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. बंटी आणि गोल्या अशा दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार जयदीप हॉटेल आणि महाळुंगे येथील साई अमृत हॉटेल येथे एकोणीस ऑगस्टला रात्री पावणे आठ ते वीस ऑगस्ट पहाटे अडीच वाजण्याच्या दरम्यान घडला. याबाबत चैत्राली गावडे यांनी महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे पती संकेत गावडे आणि मुलांसह जेवणाकरिता जयदीप हॉटेलमध्ये गेले होते. संकेत गावडे हे बिल भरत असताना दीपक सोनवणे याने फिर्यादीच्या अंगावर कागदाची चिठ्ठी फेकली. ते पतीने पाहिल्यावर त्या चिठ्ठीवरून वाद झाला. तेव्हा सोनवणे याने संकेत यांचा कानाखाली लगावली. त्या कारणावरून हॉटेलचे मालक यांनी संकेत यांना फोन करून, मी साई अमृत लॉजचा मेन शेठ बोलतो, तुमचा काय विषय झाला आहे तो मिटवू, तू साई अमृत लॉज महाळुंगे येथे ये असं बोलल्याने फिर्यादी संकेत आणि मुले लॉजवर गेले. तेथे झालेल्या वादात पाच जणांनी लाकडी दांडक्याने आणि लाथाबुक्क्याने बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली. फिर्यादी पतीला सोडवण्यासाठी गेले असताना त्यांच्या कानपटीत चापट मारली. संकेत गावडे यांना हॉस्पिटलमध्ये नेले. उपचार सुरू असताना पहाटे त्यांचा मृत्यू झालाय. अंत्यसंस्कार केल्यानंतर काल फिर्याद दिली आहे.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.